Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to tenth standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from seven A M to eight thirty P M. Address one three eight seven Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi five nine one one zero eight. Contact seven seven zero nine zero zero seven nine seven five eight four two one four nine nine six eight five. नमस्कार, मी रोहन पाटील. न्यूज चोवीस तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. Belgaum तालुक्याच्या नावगे क्रॉस येथील स्नेहम टेपिंग अँड सोल्युशन या टिस्को टेप बनविणाऱ्या कारखान्याला मंगळवारी रात्री भीषण आग लागली. लिफ्टमध्ये शॉर्ट सर्किट होऊन लागलेली ही आग संपूर्ण कारखान्यात पसरली. अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या शिफ्टमधून बाहेर पडताना इन्सुलेशन तयार असलेल्या कारखान्यात आग लागली. आग लागताच कामगार बाहेर धावले. या घटनेत मार्कंडेय नगर येथील यल्लाप्पा गुंड्यागोळ वय अठरा या तरुणाचा होरपळून मृत्यू झाला असून मारुती कारेकर वय बत्तीस, यल्लाप्पा सालगुडे वय पस्तीस आणि रणजित पाटील वय एकोणचाळीस हे तिघे गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान या दुर्घटनेत लिफ्टमध्ये अडकून आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेल्या तरुणाचा मृतदेह S D R F team आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी बाहेर काढला. यानंतर शवविच्छेदनासाठी मृतदेह पाठवण्यात आला. अग्निशमन दलाच्या सहा गाड्यांसह अनेक जवान तब्बल बारा तासांहून अधिक काळ आग विझवण्यात व्यस्त होते. आगीत संपूर्ण कारखाना जळून खाक झाला असून कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले आहे. Belgaum ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील नावगे क्रॉस येथील कारखान्याला लागलेल्या आगीच्या घटनेवर महिला व बालविकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी दुःख व्यक्त केले. आगीच्या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या मार्कंडेय नगर येथील यल्लाप्पा गुंड्यापगोळ याच्या मृत्यूवर दुःख व्यक्त करत त्यांच्या कुटुंबियांशी दूरध्वनीवरून संपर्क साधून सांत्वन केले. बेंगळूरमध्ये गेलेल्या मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी मृत तरुणाच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन दिले असून जखमी झालेल्या कामगारांचीही विचारपूस केली. या घटनेतील नुकसानग्रस्तांच्या पाठीशी आम्ही आहोत असा दिलासाही त्यांनी दिला. प्राथमिक शाळेतील शिक्षकांना सेवा ज्येष्ठतेच्या आधारे पदोन्नती द्यावी या मागणीसाठी राज्य प्राथमिक शाळा शिक्षक संघाच्या वतीने Belgaum जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. Belgaum प्राथमिक शाळा शिक्षक संघाने विविध मागण्यांच्या पूर्ततेच्या मागणीसाठी शहरात ठिय्या आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनाला निवेदन दिले. दोन हजार सतराच्या नवीन संवर्ग संख्याबळामुळे राज्यातील प्राथमिक शाळांमधील शिक्षकांच्या पदोन्नतीवरून संभ्रम निर्माण झाला आहे. बी एडची पात्रता असूनही सहावी ते आठवीपर्यंत शिकवण्यासाठी या शिक्षकांना पदवीधर शिक्षक म्हणून ग्राह्य धरले जात नाही. राज्य सरकारने हा अन्याय दूर करून त्यांना गुणवत्ता व सेवाज्येष्ठतेच्या आधारे पदोन्नती देण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
Belgaum तालुक्यातील हंदिगनूर रस्त्यावर दोन वर्षांपूर्वी बांधण्यात आलेल्या पुलाच्या जोड रस्त्याला तडे गेले आहेत. Belgaum तालुक्यातील हंदिगनूर गाव ते बुकनट्टी किटवाड गावापर्यंतच्या जोड पुलाच्या रस्त्यावर मोठे भगदाड पडून हा पूल मृत्यूचा सापळा बनला आहे. सदर पूल दोन वर्षांपूर्वी बांधण्यात आला होता. या पुलावरून शेकडो शाळकरी मुले, मजूर, कर्मचारी बेळगावात येतात. रात्रीच्या वेळी या खड्ड्यात तोल जाऊन जीव गमवावा लागण्याची शक्यता असून या समस्येकडे तातडीने लक्ष पुरवून पुलाची दुरुस्ती करण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे. जपान शोटोकॉन कराटेच्या राष्ट्रीय कराटे स्पर्धा नुकत्याच पार पडल्या असून या स्पर्धेत एकूण बाराशे स्पर्धकांनी भाग घेतला होता. त्यामध्ये बेळगावच्या Self Defence School of Indian Karate या संस्थेच्या विद्यार्थ्यांनी यश मिळवले. या स्पर्धेत चौदा वर्षे वयोगटात रिया वेर्णेकर हिने सुवर्णपदक मिळवले, तर तेरा वर्षे वयोगटात सोहम मांजरेकर, तेजस देशमुख, गुरुवीर कुरणवाडी यांनी सुवर्णपदक मिळवले. मुलींमध्ये मृणाल कुडचीकर, विघ्नेश बाबाचे, आर्षित अरळीकट्टी, शौर्य पुजारी, आर्य दड्डीकर यांनी रौप्य पदक मिळवले. यावेळी सिनियर मास्टर मधु पाटील आणि आकाश पाटील यांचा सत्कार करण्यात आला. या सर्व कराटेपटूंना मधु पाटील, प्रसाद पाटील, आकाश पाटील यांचे मार्गदर्शन मिळत आहे. Belgaum जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत आहे. तसेच पश्चिम घाटात पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या पावसामुळे नद्या प्रवाहित होऊन पाण्याची पातळी वाढल्याने राकसकोप जलाशय तुडुंब भरले आहे. या पार्श्वभूमीवर सोमवारी परंपरेनुसार बेळगावच्या महापौर सविता कांबळे आणि उपमहापौर आनंद चव्हाण यांच्या हस्ते जलाशयावर गंगापूजन करण्यात आले. उत्तम पीक पाहण्यासाठी महापौर सविता कांबळे यांनी प्रार्थना केली. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या, राकसकोप जलाशय पूर्ण क्षमतेने भरले असून यंदा बेळगावकरांना पिण्याच्या पाण्याची समस्या उद्भवणार नाही असा आम्हाला विश्वास आहे, असे त्यांनी सांगितले. यावेळी माजी उपमहापौर रेश्मा पाटील, नगरसेवक गिरीश धोंगडी, वीणा विजापुरे, सारिका पाटील, श्रेयस नाकाडी, जयतीर्थ सौंदत्ती आदींसह पाणीपुरवठा मंडळाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Belgaum तालुक्याच्या संती बस्तवाड गावातील प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या इमारतीची दुरवस्था झाली असून ही इमारत जीर्ण अवस्थेत उभी आहे. या इमारतीच्या खिडक्या आणि दरवाजे अक्षरशः मोडकळीस आले आहेत. तुटलेल्या अवस्थेतील शौचालय आणि एकंदर इमारतीची परिस्थिती पाहता कोणत्याही क्षणी इमारत कोसळेल या भीतीने ही इमारत रिकामी करून गावाबाहेर भाडोत्री घरात प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे कार्यालय सुरू केले आहे. मात्र या केंद्रात उपचाराची देखील वानवा झाली असून ग्रामस्थांचे आरोग्यसेवेअभावी हाल होत आहेत. महिला व बालकल्याण मंत्र्यांच्या अखत्यारीत येणाऱ्या या भागात महिला आणि बालकांचा मृत्यू झाल्याचीही घटना घडली आहेत. या ठिकाणी योग्य सुविधा असती तर जीव वाचवण्यात यश आले असते. तेव्हा या समस्येकडे महिला व बालकल्याण मंत्री, लोकसभा सदस्य व संबंधित विभागाने लक्ष घालून नवीन इमारत बांधावी अशी मागणी येथील ग्रामस्थ करत आहेत.
खानापूर तालुक्यातील उमरापाणी गावात वाघाने हल्ला करून दोन म्हशींना ठार केले. Belgaum जिल्ह्याच्या खानापूर तालुक्यातील नागरगळी पंचायत अंतर्गत येणाऱ्या उमरापाणी गावाजवळ वाघाने दोन म्हशींवर हल्ला केल्याने त्यांचा मृत्यू झाला. चारा खाण्यासाठी गेलेल्या म्हशींच्या अंगावर वाघाने हल्ला केल्याच्या जखमा आढळून आल्याचे सांगण्यात येत असून या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. उगार येथील कृष्णा नदीपात्रात मगरीचे दर्शन घडल्याने येथील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. ही माहिती मिळताच आमदार राजू कागे व वनपरिक्षेत्र अधिकारी राकेश अर्जुनवाड यांनी घटनास्थळी भेट दिली. उगार गावातील रहिवासी खुदाबक्षी मुल्ला यांच्या शेताजवळ मगरीचे दर्शन घडले असून ही बाब तातडीने त्यांनी वनविभागाला कळवली. ही बाब समजताच नव्याने रुजू झालेले अथणी तालुका वनविभागाचे अधिकारी राकेश अर्जुनवाड यांनी भेट देऊन सर्व व्यवस्था केली. शेतकऱ्यांनी आणि जनतेने मगरी दिसल्यास भीती बाळगू नये असे आवाहन अधिकाऱ्यांनी केले आहे. या ठिकाणी वनविभागाचे अधिकारी तळ ठोकून आहेत असेही त्यांनी सांगितले. यावेळी आमदारांसोबत कृष्णा साखर कारखान्याचे उपाध्यक्ष शंकर वाघमोडे, वसंत खोत, अण्णाप्पा खोत, राजू मोदणे, कुमार पाटील, नसीर मुल्ला, गुलबक्षी मुल्ला आदी उपस्थित होते. कर्नाटक आणि गोव्याला जोडणारा काळी नदीवरील पूल कोसळला असून मध्यरात्री दीडच्या सुमारास ही घटना घडली. काळी नदीवरील हा पूल कारवार शहराजवळ आहे. हा पूल एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये बांधण्यात आला होता. या पुलाजवळच प्रसिद्ध पर्यटनाचे आकर्षण असलेला सदाशिवगड किल्ला आहे. हा पूल कोसळल्याने वाहतुकीवर काहीसा परिणाम होणार आहे. सर्व वाहतूक नव्या पुलावरून वळवण्यात आली आहे. एस डी आर एफची तुकडी रवाना करण्यात आली असून नव्या पुलाला यापासून काही धोका नाही, याची तपासणी केली जाणार आहे. जुन्या पुलाचे अवशेष पाण्याच्या प्रवाहासोबत नव्या पुलाला अडकण्याची शक्यता आहे. यामुळे नव्या पुलालाही धोका निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News चोवीस तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News चोवीस तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.